तर जय जिजाऊ जय शिवराय. सध्या आहे गवळदेव, जे आहे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरा मधलं तीन नंबरचं शिखर. वारं खूप आहे, समोर होतोय सनराईज होतोय. एक आयुष्यातील एक सुंदर पहाटपैकी एक पहाट आहे समजा. एवढं तांबडं आणि एवढा सुंदर सूर्य मला नाही वाटत ह्याच्या आधी कधी मी पाहिला आहे. आणि परिसर बघा, पुढं जे दिसते ना तांबडं फुटलेलं सगळं पडलं हे डोंगर रांगेवर. तिथं इकडलं अलीकडल्या अंगाचं जे टेपाड दिसतंय माझ्या बोटावर बसलं ते आहे कळसुबाई. ही कळसुबाईची जी काही रांग आहे त्या साईडला मागं अलंग मलंग आणि इकडं जे ए एम के म्हणतात आपण ते रेंज ट्रेकचं जे डोंगर आहेत ते आहेत. काल आम्ही हा खाली दिसतोय अजून सावलीत आहे, हा रतनगड केला. आता हे तांबडं फुटलेली जी जागा आहे म्हणजे आता डोंगरावरती पडली ही एवढी पट्टी आहे, तर ही कात्राबाई रतनगड केला, मग कात्राबाई केली. व ह्या वाटेने सरळ गवळदेवचं ठाण आहे बघा. इथं झेंडा दिसतोय का तुम्हाला? ही आमची एम एम केची गँग दिसते. तर हे गवळदेवचं ठाण आहे. आणि आज सकाळ पहाट दुसऱ्या दिवसापासून आजची सुरुवात इथून होते. पुढं आपल्याला ह्यो घनचक्कर आहे ना, हा हा एवढा पसरलेला डोंगर आहे ना, तिथं जायचंय. हा आहे महाराष्ट्रातील चार नंबरचं शिखर म्हणा किंवा डोंगर म्हणा. हे आहे उंच, हे पण या गवळदेवच्या पेक्षा थोडंसं कमी आहे, चार नंबरचं ठिकाण आहे. आणि इकडं बघा, इकडं हरिश्चंद्रगड दिसतोय, हरिश्चंद्रगडचा हा बालेकिल्ला दिसतोय, तारामती शिखर. आणि तो जो दिसतोय ना लाखात एक आहे, लाखात एक. जे तीन हजार रुपये भरले ना राव, खरं सांगतो सोनं झालं त्याचं. काय माहिती ह्याच्यानंतर ना कधी यायला इथं भेटेल नाही, पण जो व्ह्यू आहे ना खरंच बाप आहे. जस जसा सूर्यदेवता वर आलाय ना, लांब लांबचे टेफाड्या सगळे दिसायला लागलेत वर. बघा कसले डोंगर दिसायला लागले ते. आणि इकडं बघा या आजूबाजू टेफाडा, हे फोटोशूटला काय राव दांगा एवढं नुसतं असतं. बुक्का चालू आहे बुक्का. शी कुठे पेटवली गवळदेवाचा, गवळदेव.
काहीशी कोवळ्या उन्हाची कोवळं ऊन आणि त्यात चमकणारी कळसुबाई रांग, एकदम सुंदर असं सह्याद्री दर्शन झालंय आज. बरेच लांब लांब वरचे डोंगर दिसत आहेत. सह्याद्री खऱ्या अर्थानं पावलाय आज आम्हाला गवळदेवावरून. काय डोंगर दिसत आहेत एकमेकांच्या मागे, लेअर वर लेअर, एकदम भारी दर्शन, एकदम भारी.
गवळदेवची उतरायचं चालू आहे. खाली ही दिसतात का गुरं आणि हे कॅम्प, ही आमची कॅम्प साईड आहे. काल रात्रीचा मुक्काम इथं केलता. सकाळ सकाळी गवळदेव चढा घेतलेला. गवळदेववरून सूर्योदय बघितला. समोर दिसतोय तो आजोबा दिसतोय आणि हा परिसर संपूर्ण धुकट वातावरण व्हायला लागलंय. डोक्याच्या बऱ्यापैकी आलाय वरती सूर्य.
ए बाबा, असलं काढ खाताना फोटो काढ नको असं.
फोटो नाही, व्हिडिओ काढतोय.
नकोच काढू व्हिडिओ पण.
असं दे देखणं पान दिसतंय साव. गवळदेव उतराय चालू आहे. संपूर्ण आहे हा घनचक्कर. हे गवळदेव आणि ह्यो ह्यो आहे माग घनचक्कर. खिंडीत विश्रांतीला थांबल्या गँग.
लय मागे तिकडे. मी सांगतोय ना, हळूहळू मी त्यांच्या बसून तिकडे. हा, त्यांना ते रस्ता, अरे त्यांना रस्ता माहित नव्हता, त्यांना खालून रस्ता दाखवला.
हा
आज नाही का टाळायला?
हा समोर दिसतोय हा गवळदेव. गवळदेवला घेरा मारून असं ह्या साईडून उतरून आहे ना, गवळदेव आणि घनचक्कर मधली ही खिंड आहे ना, खिंडला वळसा मारून असं इकडून ह्या साईडून आलोय. मुख्य रस्ता हा ह्या साईडूनच आहे. पाण्याच्या शोधात आम्ही त्या साईडला गेलतो. हा घनचक्कर डोंगर आहे. ती जी टोपी दिसते का, त्या टोपीला लागून तिथं रतनगड आहे. काल तिथं होतो.
आणि हे परिसर बघा, इकडच्या साईडला आपल्याला हरिश्चंद्रगड दिसतोय, हरिश्चंद्रगडचा बालेकिल्ला दिसतोय, बराच नजारा दिसतोय. तिकडं दिसतोय तो ए एम के रेंज दिसत्या, त्या ह्याच्या मागं, त्या टेकाडाच्या मागं आहे ना ए एम के. आपण सकाळी सूर्योदयाच्या टायमाला वरून बघितलं गवळदेववरनं. हाच आहे तो महाराष्ट्रातील तीन नंबरचं शिखर गवळदेव. आणि जे चाललंय ना घनचक्कर, हा डोंगर चढतोय, हा आहे चार नंबरचा. जेवढं बघत बघल तेवढं बघत राहू वाटतं. हे मागासवर्गीय आमच्या अजून मागच आहेत, त्यासाठी थांबायला लागायले. गवळदेवची चढाई चालू आहे. हे बघा गँग आमची एम एम टीची, मागासवर्गीय सगळी. गवळदेव आपलं सॉरी घवन घनचक्करची चढाई चालू आहे. माझा बघा आ
अरे तुला कळलं पाहिजे आपण असं फेकतोय, कुठं जायला पाहिजे बाटली.
रोहिदा रोहिदा कसं फेकतोय हा.
ए, अजून कोणाला पाहिजे का पाणी?
ए माझी बॉटल रे स्टीलची कुठे आहे लक्ष्मण कुठे आहे?
ए, ठीक आहे बॉटल.
<sighs> आता आहे घनचक्करच्या माथ्यावर. गंमत सांगतो तुम्हाला. कळसुबाई पुढे सह्याद्री रांग दिसते कळसुबाईची, ते कळसुबाई पीक दिसतंय. आम्ही बघा इथं खाली आहे ना, खाली भंडारदराचं बॅक वॉटर येते, हे काय इकडे दिसतंय का हे, इथं रतनवाडी म्हणून गाव आहे. तिथून पुढं रतनगडला गेलो, रतनगड केला, पुढं कातराबाई केली, कातराबाई करून पुढं इकडं गवळदेवच्या पायथ्याला मुक्काम केला. ह्यो गवळदेव सकाळी सूर्योदय बघितला गवळदेवावरनं, येडा मारला, घनचक्करला आलो.
लय दिवस हा परिसर फोन मध्ये बघत होतो. हा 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 नवरा ही बरोबर.
काय हा करताय कुठं दाखव.
बघा बघा ही दोन्ही डोंगराच्या मध्ये दिसतोय टिकू.
हे जो तुम्ही एसनी नाव सांगितलं शकीरा, बाजू डोंगर,
हा
शकीर शकीरा
त्याच्या बाजू
त्याच्या माग बघा किती बघा बरोबर मध्ये दिसतोय हरिहर किल्ला.
अरे काय दाखवताय पण तुम्ही? काय
बघा ही ही
हा दिसली दिसली.
बघा त्यो टिकूवर आलेला दिसतोय का त्यो.
कुठे कुठे दाखव की मला.
बघा ही पर्वतरांग आहे ना कळसुबाई.
अरे अरे
हा नवरा नवरीची आहे का? नवरा नवरी कॅमेऱ्यात नाही ऐका की नवरा नवरी आहे ना.
कॅमेऱ्यात दाखव मला. हा हा
नवरा नवरीच्या कडेला इकडे दोन डोंगर आहेत का?
हा एक छोटा डोंगर आहे, छोटा टोक आहे.
हा त्याच्या हा त्याच्या माग जो सगळ्यात आहे का?
पठार सारखा तेच ना.
हा भूटान हा नाशिक.
पट हा थोड हा तो हरिहर आहे.
बरोबर तो बरोबर आला नाही तर व्हिडिओ टाकायचा, पण मला तरी शेपवरून तो तोच वाटतो.
अरे ते पीक फाइंडर आहे त्याच्याकडे.
ते फायनल गेलं उडत.
कुणाकडे? ए बाळा दाखव ना.
आपल्याजवळ नाही ते माणूस खाली आहे पीक फाइंडर वाले. हम्म
तर आता आम्ही आहोत चक्कर शिखरावर. इथून आम्हाला कळसुबाई रांगेतून मध्येच हरिहर दिसतोय, जो नाशिक त्र्यंबकेश्वर बाजूचा आहे.
कसं आहे भागात टॉप वस्ताद आमचा.
हा बघा, हा बघा त्याच्या समोर हरिहर, बरोबर त्याचा तो सपाटी आणि वर पाणी गेला तर तो हरिहर किल्ला. एवढ्या लांबच दिसतंय वातावरण एकदम.
कुठे मध्ये हरिहर हे आणि ह्या डोंगराच्या बरोबर मध्ये दिसतोय बारीक. आपला फोन नाही त्या क्वालिटीचा. लय दिवस झालं हा नजारा फक्त या माणसाच्या इन्स्टा पेजवर बघत होतो.
पहिला मग त्या कळसुबाईवरून काय काय दिसतंय
नाही नाही आज प्रत्यक्षात बघतोय. भारी आहे नजारा. कुठं वाटत नाही बसवलं की बोलायला बघायला किती अंगावर आहे. थांबा थांबा वाईटमध्ये टाकतो.
त्र्यंबकेश्वर म्हणजे नाशिक, नाशिकच.
हो हो त्याच्या मागेच आहे, त्र्यंबकेश्वरच्या मागे आहे ब्रह्मगिरी.
माग बॅग ये अवतार हे आमचे धनुदा.
त्र्यंबक सोडून परत पुढे झाला का हरिहरला?
धनुदा काय म्हणताय, कसा आहे ह्यो पुढला
एक नंबर वातावरण.
भागात टॉप नाही क्षेत्रात टॉप. कळसुबाईचं नाव बघा ना आता कसं क्लिअर दिसायला लागले. सकाळी नव्हतं एवढं दिसत.
लढलो आणि जिंकलो मी, जितना सोडली झेप घेतली आकाशी.
वा वा वा, टाळ्या टाळ्या होणार रे भावाने. ए जिंकले भावाने.
एनर्जेल जिंदाबाद.
भावा बसून घे, चल पाणी द्या त्याला, पाणी द्या.
हेच पाणी द्या, बाकी नका.
मफलर घात. चर्चा नाद राडा गप्पा.
केला तो दिला तो
हा जमलं जमलं होते की.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय. महादेव महादेव.
आम्ही गड्या डोंगर राहणार, चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
निशान भगवे भूवर फडके,
भुवर फडके.
शत्रूचे मग काळीज धडके,
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की,
धर्मवीर छत्रपती
छत्रपती श्री संभाजी महाराज की,
भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की
जय. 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 जय हनुमान. अशा तऱ्हेने शेवटचा टप्पा शिरपुंजाचा भैरवगड समोर दिसतोय. किल्ला आहे हा. प्रवास शेवटचा टप्पाच म्हणायला लागेल. कसा सुरू झाला कसा काय, नुसता बुक्का झाला बुक्का, नुसतं पायाला क्रॅम्प येतात माहिती आहे का.
दांडगी दरी आणि सह्याद्रीतली सगळ्यात मोठी लोखंडी शेडी इथं बघा मिळत्या बघा. थेट ह्या डोंगरावरून भैरवगडावर जाते, पूर्ण दरी खाली. ए कोणतर शिड्या मोजा पायऱ्या. अगं बाई दांडकी दांडकीच गॅप वाढतोय ना आता पायऱ्यांचा. ए यांना ए हळू चाल, ए तुला सांगितलं कळतंय का पुढे व्हिडिओ चालू आहे, हळू चाल.
कुठं हा कशाचं पेंटचं हाय? हा, हे हे काढून टाकाय पाहिजे. अरे लय महत्वाचा मुद्दा उचललाय. हा, बघवच करू, बघवच बघवा.
सह्याद्रीतील सरावात मोठी लोखंडी शेडी उगाच म्हणत नाहीत बघा. पुरा डोंगर खाली उतरून यायला लागतोय शिडीवरनं. गर्दी बघा. खाल्ला आयो कातळ कोरीव टप्पा आहे.
इकडची रील बनवू शकतो मित्रा तू. रील छान.
रील ना मल्हार चांगले.
स्पीकर फाटलाय, स्पीकर फाटलाय. श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी, महादेव महादेव.
हर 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 हर.
पण तेवढी माझ्या पाटील
बघा ते काठी तुझ्याकडून घेतली ती बरं झालं.
हा
उतरताना लय फायदा झाला मला. माझा शूज एकदम
उतरताना फायदा होतो काठीत, चढताना नाही होत एवढा.
माझा शूज एकदम कचतोय पूर्ण तुम्हाला.
क्रॅम नाही ना आता.
समोरून जी वाट येते ती जाते शिरपुंजाच्या भैरवगडावरती. पूर्ण उभी चढाई आहे. ही नाळ बघा किसते, पुरी दगडी नाळ आहे. वाट लावत्या राव, घाम म्हणजे घाम काढत्या.
आता उड्या मारायच्या नाहीत, नाही तर पाय मुरगळतो.
इकडे बघ, हात कर. आई जीप काढते ती, खुले जाय पोरगी तर बघा.
हा, ये चल. तुमचं नाही काढत ते म्हणले ब्लँक काढतोय, घनचक्कर टाकून देतोय, चक्कर आली ती म्हणून.
तर समोर दिसतंय आपलं ठाणं, शिरपुंजे गाव परिसर. ही बघा डोंगर रांग, हा शिरपुंजाचा डोंगर. ओ वरती जो झेंडा दिसतोय का, इथं किल्ला शिरपुंजाचा भैरवगड. हा तर इथून वरती शिरपुंजाच्या भैरवगडाला वरती जायला हा रस्ता आहे. एकदम येडी चढाई आहे. येडी म्हणजे अशी चढाई आहे ना, पाक वाटच लावती. आम्ही ही चढलो नाही, आम्ही तिकडून घनचक्कर खाली उतरून त्या साईडून मध्ये नाळेतून आहे ना शिर शिरपुंजाच्या भैरवगडावरती गेलो. आणि येताना इकडून उतरून इथून आमचं जे जेवण आहे ते जेवण करून मार्गस्थ होणार आहे. तर इथं आपल्या रतनगड ते शिरपुंजाचा भैरवगड ट्रेकची समाप्ती होते. ट्रेकबद्दल सांगायचं झालं तर तर ट्रेकबद्दल सांगायचं झालं तर नाद्याबाद झाला ट्रेक, एकदम जबरदस्त. असं याड लावलं ना डोंगराने की बसूच वाटत होतं व्ह्यू बघत. कुठं कुठं बसलो सांगतो असं येड्यागत. तर रतनगड गेला, रतनगड खाली उतरून आम्ही काताराबाईला गेलो ना, तेव्हा काताराबाईच्या जी काय ही होती ना खिंड काय म्हणतात त्याला, घळ होती ना काताराबाईची घळ, त्या काताराबाईच्या घळीच्या तिथं वरती गेलो ना तेव्हा जो रतनगड आणि तो जो व्ह्यू दिसत होता ना तो खरंच नाद्याबाद होता. ती काताराबाई केली, काताराबाईवरून पलीकडं गवळदेव दो गवळदेवला <clears throat> तो मार्गस्थ झालो. गवळदेवला जाताना सूर्यास्ताचा अनुभव घेतला, गवळदेवच्या पायथ्याशी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी गवळदेव चढाई घेतला, म्हणजे पहाटेचं. इकडं सूर्योदयाचा अनुभव घेतला. आजपर्यंतच्या सूर्योदयातील सर्वात झाक आणि एक नंबरचा सूर्योदय आहे ना, तर तिथं बघितला मी. एकदम नाद्याबाद खतरनाक होतं. नंतर ना पुढं गवळदेव केला, गवळदेवला असा विळखा मारला, गोल्याडा मारून इकडं घनचक्करला आलो. घनचक्करची चढाई केली.
पाण्याच्या नादात वाट चुकली, त्यामुळं वाट लागलेली, पण टॉप टॉपमध्ये टॉपमध्ये जमलं. आणि बघा हे आमचे मागासवर्गीय. ओ मागासवर्गीय, काय म्हणताय? चिल आ
अहो मी घेतोय ना, थांबा.
हा जोरात म्हणा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम तुकाराम महाराज की जय. छत्रपती
श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती
श्री शिवाजी महाराज की जय.
चौकात जाओ.
हा.
मंडळींना वाढले मंडळींना विनंती.
हा.
निघून जा, दडपण येते मागे.
बोल्या शंकरा, शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए बोल्या शंकरा, ए बोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए बोल्या शंकरा, ए बोल्या शंकरा, रुद्राक्षाच्या माळा माळा. आले आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. अलविदा.
तुझ्या गाण्यांना माहित कोण तुझं राजगुरुनगर आलं म्हणून आणली.
आमच्या राजगुरुनगर मध्ये आपल्या सगळ्यांचा एक ग्रुपचा फोटो घ्या.
हा.